हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Mi varsha स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये नाच्या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज पिऊ सिद्धीच्या डब्यासाठी मस्त असं पनीर बनवलेलं आहे, कारण काल पनीरची भाजी बनवली होती, त्यामुळे पनीर आणलं होतं. तर अर्ध पनीरची भाजी केली आणि अर्ध पनीर तसं फ्रीजमध्ये पिऊ सिद्धीसाठी ठेवलं होतं, तर त्यांना आज डब्याला दिलं आहे. तिथे मी चपात्या केलेल्या आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे केळीचे वेपर्स आणलेले आहे, तर मटकी केलेली आहे सकाळचं जेवणासाठी, कारण सगळ्यांना उपवास होता. तर आजचं पनीर पण शिल्लक आहे. पिऊ सिद्धीला रातचं काही पण केलं ते सकाळच्या पण लागतं, पनीर वगैरे, मिसळ, पावभाजी वगैरे. तरी ते मटकी होती, तर आज मटकीचाच बेत होता, पण उपवास असल्यामुळं मग तसंच आज खिचडी करायची आहे आता. तर बटाटा उकडायला ठेवलेला आहे, दूध तापवलेलं आहे. सकाळचे ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहे, धुणं भांडी स्वयंपाक वगैरे सगळं, खिचडीच करायची राहिलेली आहे. पिऊ सिद्धीचा डब्बा भरून द्यायचा आहे. तर पण पिऊ सिद्धी गेलेले आहे गावामध्ये.
श्रीखंड रात्रीचा शिल्लक श्रीखंड पण आहे, वरद खाणार का? खायचे? हा?
खिचडी करायची आहे आता मला, खिचडीची तयारी.
चल माझ्याकडे, मी चारते तुला. चल, खाते ना? छान आहे ना? चल मी.
तर पिऊ सिद्धीचे आधार कार्ड अपडेट करायचे आहे, म्हणजे बदलायचे आहे, कारण पाच वर्षापर्यंतच ती होती. पाच वर्षाच्या नंतर त्यांचं बदललंच नव्हतं. पिऊचं बदललं होतं पण ते आलं नाही. त्यानंतर मी ते रेडी झालेली आहे. आज जायचे आहे मला गणपतीच्या दर्शनासाठी. तर व्हिडिओ शेवट की बघा मी कोणत्या गणपतीला जाणार आहे. तर त्यानंतर मी ते दुर्वा घेत आहे. मला पहिला प्रश्न पडला, दुर्वा म्हणजे काय? तर ही हरळ आमच्या <laughs> रानामध्ये तर खूपच हरळ आहे, तर मी घरूनच घेऊन चाललेली आहे. पैसे वाचवायचं असेल तर तिची तयारी आत्तापासून करायची आहे. बाहेर फिरायला गेलं तर पैसे खूप जातात असं अर्ड आहे. तिथे फुलं वगैरे घेतलेली आहे. नाही तर एवढी गुलाबातला फुलं असतात किंवा मोगऱ्याला फुलं असतात, आता थोडीच होती. तरी ते मी दुर्वा घेतलेली आहे, गुलाबाची फुलं, मोगऱ्याची फुलं वगैरे घेतलेली आहे. तर तुळशीचं घेतलेलं, हळदी कुंकू घेतलेलं आहे, अगरबत्ती, नारळ घ्यायचा आहे मला. तिथं पहिलं गण घरातल्या देवाला मी फुलं वगैरे वाहिली आहे. गणपतीची छोटीशी मूर्ती आहे तिला. त्यानंतर आमचा पुढला प्रवास चालू आहे. नारळ पण मी घेतलेला आहे, पण व्हिडिओमध्ये काय दाखवलं नाही आहे. तिथे बघू शकता गावात आलेलो आहे मी. तर हे आहे आमचं निमराजाचं मंदिर. तर आज मंगळवार आहे, त्यामुळे आठवडी बाजार पण आहे. तर हे जुनं मंदिर, तर आम्ही गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर त्यानंतर मधलं शूट झालं नाही. त्यानंतर आता पोहोचलेलो आहे रांजणगावच्या गणपतीला, महागणपतीच्या दर्शनासाठी. तर गेलो तर बाहेर गाडी लावायला जागाच नव्हती. हे बघूनच असं हे झालं की आपलं दर्शन होईन का नाही. तर चला म्हणलं, तिथे अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे आज गर्दी खूपच होती. त्यामुळे यात्रा वगैरे सुद्धा भरलेली होती. छान असे खेळणी वगैरे आले होते. तर मी घरूनच आणलं होतं पानं फुलं वगैरे. तसं तिथं घ्यायला गेलं तर शंभर रुपये पन्नास रुपये लागतात.
तर घरी सगळंच होतं, नारळ घरचं होतं, हरळ होती, फुलं वगैरे होती, त्यामुळे मी घरूनच घेऊन गेले होते सगळं. तिथे गेले तर लाईनीला लागले होते. हा खालचा मजला आहे, अजून वरचा फ्लावर आहे. तिथं कारभार यांचं ही गर्दी बघूनच कंटाळा आला. तिथे बघू शकता मी जिन्यानी वरती जातो आहे, मग त्यानंतर मग खाली उतरायचं. मंदिर एकीकडं, लाईन एकीकडं असं होतं. तिथे बघू शकता दर्शन झालं की मग नंतर इकडे सोडून देत असतात. इथे छान लहान मुलांना खेळायला वगैरे होतं. ते पण पुढं दाखवणारच आहे तुम्हाला, वरून खूप छान दिसत होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो आहे मंदिरापाशी. तिथे बघू शकता पाचच मिनटं असं मंदिरात दर्शन होईल असं वाटत होतं, पण अर्धा तास लागला. त्यानंतर तिथं मंदिरामध्ये भजन ठेवलेलं होतं.
लहान पेटी नाही, लहान पेटी.
तर आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. तर आता आमचं पाचच मिनिटात दर्शन होणार आहे गणपती बाप्पाचं. ते काय शूट वगैरे करता येत नाही मंदिरामध्ये, कोणत्या मंदिरामध्ये शूट वगैरे करता येत नाही. तर त्यानंतर तीन तास रांगेमध्ये उभं राहिलो, तीन मिनटंसुद्धा असं बाप्पाचं दर्शन करून घेतलं नाही गणपतीचं. त्यानंतर आम्ही बाहेर आलेलो. इथे छान असं गार्डन वगैरे होतं, खूप छान फोटोशूट किंवा असं लहान मुलांना खेळायला खूप भारी होतं. तर गणपतीचं बाप्पाचं दर्शन करायला बरेच वेळा आले होते, पण हे काय दृश्य नजरेत पडलं नाही असेल, पण तिथं काही गेलो नाही. पहिल्यांदाच आलेली आहे मी ह्या गार्डनमध्ये. खूप छान होतं, भारी फोटो काढायला. तर इथे बघू शकता फोटो काढाय काढलेला आहे आम्ही. पन्नास रुपयाला एक कॉफी होती, तर आम्ही इथे काढलेली आहे. इथे जिराफ बघू शकता, हत्ती इथं बघू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान होतं. बैलगाडा, बैलगाडी होती, हत्ती, सिंह, वाघ वगैरे छान असं हिरवंगार प गार्डन होतं, खूप भारी वाटलं. तर त्यानंतर आम्ही बाहेर आलो, प्रसाद वगैरे घेतला. तर कारभाऱ्यांना घरी जायची खूप घाई असते, घरी जाऊन बसायला का होईना पण घरी जायचं असतं. इथे थोडी बांगड्या वगैरे घेतल्या, गळ्यातल्या घेतल्या, बाकी काही नाही. फोटो आहे माझ्या हातामध्ये, बैलगाडीपाशी काढलेला आहे फोटो, बैलांजोडीपाशी. तर त्यानंतर तर मी घरी निघालेलो आहे. तर वाटेमध्ये काहीच नाही, पाऊस येईन म्हणून पटकन घरी निघालो. पाऊस काय आलाच नाही, चहा पेलो फक्त हॉटेलमध्ये, काही शूट झालंच नाही. त्यानंतर रात्रीचं माझं जेवण होतं, श्रीखंड पुरी, मटकीची भाजी केली होती, मसाले भात केला होता, पापड तळलेलं होतं, श्रीखंड पुरी, आणि त्यानंतर गुळवणीसुद्धा केली होती, पण मला गुळवणी आवडत नाही, त्यामुळे मी काही घेतली नाही. तर असं होतं माझं रात्री जेवण. पहिल्यांदाच मी चतुर्थीसाठी थांबले असं चंद्र उगवतो, नाही तर मी आठ वाजता आठ वाजले की जेवत असतो. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर बघू चंद्र वरती आलेला होता, बघू शकता. छान असा वरती यायचा, ढगांच्या आड लपून बसायचा. खूप भारी रात्रीचा वेळ होती. रात्रीच्या वाजले होते दहा पस्तीस झाले होते माझं जेवण वगैरे, कारण की दहा सव्वीसला चंद्र उगायचा होता. तर बघू शकता आता किती वरती आलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.